बघू शकता मित्रांनो समोरील जोडी, चांगल्या क्वालिटी जोडी, मस्त छोट्या मापाची बैल जोडी मित्रांनो. हे दातात कशी आहे दोन्ही? दोन्ही सहा सहा आहे का? सहा सहा दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. दोन्ही सहा सहा दात आहे. अतिशय छोट्या मापाची बैल जोडी मित्रांनो, ही कमी शेतकऱ्याला चालती.
नाही नाही,
कामाला चालू घे, पूर्ण कामाची गॅरंटी.
कामाला चालू, माहिती येण्यात जाऊ नये का झाली.
पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो. किंमत काय सांगता याची?
85,000.
85,000. फायनल किती होईल?
75.
75. 75,000 सांगताय मित्रांनो फायनल आहे. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7821.
7821.
8155.
8155.
71.
71.
सांगा यायचं काय?
सांगा तुम्ही.
8605.
8605.
100.
100.
424.
424. ही जोडी आपलीच आहे का? ही कशी दातात?
4 4.
दोन्ही चार चार आहे का? बघू शकता मित्रांनो, ही पण त्यांची जोडी आहे, चार चार दात आहे. चांगल्या क्वालिटीची बैल जोडी मित्रांनो, ही मोठ्या मापाची मस्त होणारी बैल जोडी मित्रांनो, टॉप. यायची काय किंमत सांगता हो?
त्याची 1.25 लाख येतात सांगायला.
सांगायची 1.25 लाख आहे का? द्यायची
1.5ला.
1.5 फायनल. 1.5 सांगताय मित्रांनो यांची फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी.
घ्या म्हणता चांगलं उठे म्हणून घ्या म्हणता.
नागोरी. कुठं बाया जोडी?
केरळा.
केरळाची. कसे दातात?
6 6.
दोन्ही सहा सहा दात आहे का? कामाला चालू आहे का?
नाही.
नाही का? आणलेच नाही आणखीन?
नाही.
किंमत काय सांगता याची?
1.35.
1.35. फायनल किती होईल?
31.
31. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9226.
9226.
40.
40.
81 77.
81.
77.
77. कामाला झुपलेली नाही मित्रांनो आणखीन ही जोडी. बघू शकता नागोरी. नागोरी बैल जोडी आहे. अतिशय करंट आहे मित्रांनो जोडीला. बघू शकता जोडी, मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो ही नागोरी. खतरनाक करंटची जोडी मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, समोर जोडी एकदम अंगात जबरदस्त अशी भरलेली बैल जोडी आहे. खतरनाक क्वालिटीची बैल जोडी मित्रांनो. एक नंबर सारखे एक शिक्का बैल जोडी मित्रांनो ही. खतरनाक क्वालिटीची बैल जोडी आहे. मग जबरदस्त अशी भरलेली बैलजोडी मित्रांनो, एक नंबर मोठ्या मापाची बैलजोडी आहे, बघू शकता. टॉप क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. कसे दात ते?
करतात.
दोन्ही कडदात आहे का? कडदात बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. कुठले?
दाभाडी.
दाभाडी. दाभाडीची जोडी मित्रांनो ही बघू शकता. खतरनाक. कामाची पूर्ण गॅरंटी असेल नाही?
पूरी गॅरंटी है.
पूर्ण कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो ते बघू शकता. बैल एक नंबर मोठ्या मापाची बैल जोडी आहे. किंमत काय सांगते याची?
1.35.
1.35. मागणी झाली का?
हाँ.
कितीची मागणी झाली?
1.12, 10-12 मागू.
1.12पर्यंत मागणी झाली का? फायनल किती सांगता मग?
1.30 सांगितले फायनल.
31 फायनल. फायनल 31 सांगताय मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता टॉप क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो हे. आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. जोडी कशी वाटली कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9763 15 44 99.
9763 15 44 99.
पूरी दिए तो उनकी संगत चाय पीने का.
असं मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाऱ्याचा. नाव काय म्हटलं व्यापारी दावणीचं? अजगर सेठ दाभाडी. यांच्या दावणीची जोडी मित्रांनो अतिशय सुंदर. ही पूर्ण दावण त्यांचीच आहे ना? हो का? किती जोड्या आणल्या होत्या आज?
हा.
किती जोड्या आणल्या होत्या आज?
22.
22 बैल आणले ते जोड्या आणल्या होत्या?
22 बोला.
22 बैल आणले ते विकले किती मग?
10-12 एक.
10-12 विकले का? आता एवढे राहिले का? हो का? बघू शकता मित्रांनो त्यांच्या दावणीची जोडी. ही जोडीच काय किंमत सांगताय मग?
95.
95,000. फायनल किती होईल त्याची? फायनल किती होईल याची?
90 किती देऊ?
बघू शकता मित्रांनो जोड्या.
हॅलो.
अजगर शेट यांच्या दावणीला खूप अतिशय क्वालिटी जोड्या असतात मित्रांनो कंटिन्यू. बघू शकता जोड्या.